नमस्कार, अंबा माता की जय. santkrupa या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. तांब्याचं भरण घेईन, आंबेची आंघोळ करीन ग, आंबेची आंघोळ करीन. तांब्याचं भरण घेईन, आंबेची आंघोळ करीन. हळदी कुंकवान मळवट भरीन आंबेचा, हळदी कुंकवान मळवट भरीन आंबेचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. साडी चोळी घेईन, आंबेची ओटी भरीन, आंबेची ओटी भरीन. साडी चोळी घेईन, आंबेची ओटी भरीन. मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा, मिठा पिठाचा जोगवा वाढीन आंबेचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा, लळा लागला मला ग अंबाबाईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा, गोंधळ मांडिला मी भवानी आईचा.
नैवेद्य पुरण पोळीचा विडा तांबूल पानाचा ग विडा तांबूल पानाचा. नैवेद्य पुरण पोळीचा विडा तांबूल पानाचा. संबळ तुंतुन वाजवीन अंबेच्या नावाचा. संबळ तुंतुन वाजवीन अंबेच्या नावाचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. दिवा लावते जाळते पोत कापुराची लाविते ज्योत ग कापुराची लाविते ज्योत. दिवा लावते जाळते पोत कापुराची लावते ज्योत हो कापुराची लावते ज्योत. उदो उदो बोलीन जय जयकार अंबेचा. उदो उदो बोलीन जय जयकार अंबेचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा. लळा लागला मला ग अंबाबाईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. गोंधळ मांडिला मी भवानी आईचा. धन्यवाद.